कर्जत पोलीस स्टेशन अंतर्गत मौजे आनंदनगर कर्जत येथे राहणारे प्रथमेश कुडेकर आणि त्यांचे मित्र मयूर रणदिवे असे दोन मित्र चार फाटा येथील ठाकरे हॉटेलमधून नाश्ता करून घराकडे येत असताना त्यांना एका गाडीमध्ये येऊन काही अज्ञात इसमांनी, चार अज्ञात इसमांनी त्या ठिकाणी मारहाण केली होती आणि अशा पद्धतीचा गुन्हा कर्जत पोलीस ठाणे या ठिकाणी दाखल होता. सदर गुन्हा 1/8/25 रोजी दाखल करण्यात आला होता रात्री आणि या गुन्ह्यामध्ये जे फिर्यादी आहेत प्रथमेश कुडेकर हे रायगडचे वादळ याचे कार्यकारी संपादक आहेत आणि कर्जत सुपरफास्ट नावाचे यूट्यूब चॅनल, यूट्यूब वृत्तवाहिनी देखील ते चालवतात. त्यामुळे हा गुन्हा पोलिसांसाठी खूप सेन्सिटिव्ह झाला होता. सदर फिर्यादी हे पत्रकार आहेत आणि कर्जतमध्ये पत्रकारांवरती जो हल्ला झाला होता त्यामुळं पोलीस विभागातर्फे या गुन्ह्याला खूप संवेदनशीलता आली होती. परंतु गुन्ह्याचा तपास करत असताना आम्हाला कोणत्याही प्रकारचा क्लू मिळत नव्हता, कारण फिर्यादी यांच्या सांगण्यावरून सदर जे मारहाण करणारे इसम होते त्यांनी तोंडाला मास्क घातला होता आणि सदर परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचा CCTV नव्हते. परंतु पोलिसांनी आणि खास करून माननीय आमच्या पोलीस अधीक्षक मॅडम आहेत, माननीय अंचल दलाल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अपर पोलीस अधीक्षक माननीय अभिजित शिवथरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत पोलीस स्टेशनची जी DB team आहे त्यांनी मागच्या जवळपास 8 दिवस परिसरातील सर्व CCTV धुंडाळून पाहिले आणि त्यानंतर टेक्निकल मदतीने, टेक्निकल असिस्टंटच्या आधारे हा गुन्हा आपण डिटेक्ट केलेला आहे आणि त्यामध्ये <clears throat> सध्या एकूण 3 आरोपी आम्ही अटक केलेले आहेत आणि या व्यतिरिक्त 4 आरोपी जे पाहिजे असलेले आरोपी आहेत त्यांचा आम्ही शोध घेत आहोत आणि लवकरात लवकर या गुन्ह्यामध्ये आम्ही त्यांना अटक करत आहोत. अशा प्रकारे कर्जत पोलीस स्टेशनची चांगली आणि कौतुकास्पद कामगिरी या ठिकाणी झालेली आहे. Thank you. कार्यवाही अशी आहे, सर्वात पहिली जी प्रायोरिटी ती म्हणजे उर्वरित राहिलेल्या 4 आरोपींना अटक करणं आणि दुसरी गोष्ट या गुन्ह्यापाठीमागचा त्यांचा मोटिव्ह, हेतू काय आहे तो लवकरात लवकर माहिती करून घेऊन आणि त्यानंतर पुढची कारवाई करणं.
गुन्ह्याचा तपास होताना आरोपीला अटक करण्यात आलं, परंतु त्याबाबतची कोणत्याही प्रकारची माहिती फिर्यादीला दिली गेली नाहीये, प्रथमेश कुडेकर यांना दिली गेलेली नाहीये. त्याच्यामागे नेमकं काय त्याच्यामध्ये आहे का? आणि दुसरी गोष्ट की आता जसं आपण उल्लेख केला की तक्रार अर्जामध्ये नमूद आहे प्रथमेश कुडेकर हे पत्रकारिता क्षेत्रात आहेत, तर पत्रकार हल्लाविरोधी जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत कलम कधीपर्यंत लागू होतो?
सर्वात पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो की यामध्ये आरोपी 14 तारखेला रात्री 1 वाजून 58 मिनिटांनी अरेस्ट केले होते, लेट अरेस्ट केले होते, सॉरी. सदर बाबतीत जे फिर्यादी आहेत प्रथमेश कुडेकर यांना फोनद्वारे संपर्क करण्यात आला होता. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी पण त्यांना संपर्क करण्यात आला होता. परंतु म्हणजे तुमचं जो म्हणणं आहे की त्यांना संपर्क करण्यात आला नव्हता, तर तो संपर्क करण्यात आलेला आहे. आणि राहिला मुद्दा दुसरा की फिर्यादी जे आहेत ते रायगडचे वादळचे कार्यकारी संपादक आणि कर्जत सुपरफास्ट नावाची यूट्यूब वृत्तवाहिनी चालवतात. परंतु आम्ही DIO, माननीय DIO जे आहेत रायगड यांना पत्रव्यवहार केलेला आहे. कालच 15 तारखेला पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यामध्ये त्यांना त्यांचं RNI valid आहे का, त्याचबरोबर त्यांचे इतर जे पत्रकारांशी संबंधित डॉक्युमेंट आहेत, फॉर एक्झाम्पल दरवर्षी डिक्लेरेशन केले आहे का, अशा पद्धतीचं प्रश्न विचारलेले आहेत. मी आत्ताच त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी माझा फोन उचललेला नाही आहे. तर त्यांचा जसा आमच्याकडे अहवाल येईल, मी त्यांना विनंती करतो की तात्काळ अहवाल पाठवा. त्यांचा जसा अहवाल येईल तशी पुढची कार्यवाही आम्ही त्या ठिकाणी करून घेऊ. आरोपींची नावे या ठिकाणी अशी आहेत: महेंद्र दत्तात्रय घारे, साहिल सदाशिव पवार आणि तिसरा आरोपी आहे महेश पांडुरंग मोरे. असे तीन आरोपी आहेत.
सर, आरोपींनी जो हल्ला केला त्यांचं इंटेन्शन काय होतं, त्यामध्ये काय माहिती मिळाली?
यामध्ये अजून इंटेन्शनच्या बाबतीत आम्ही तपास करत आहोत आणि माझी तुम्हाला या प्रसंगी विनंती आहे की हा गुन्हा सेन्सिटिव्ह आहे. इंटेन्शन क्लिअर समजल्याशिवाय त्याबद्दल कोणतेही स्टेटमेंट मी या ठिकाणी आपल्या समक्ष करू शकत नाही, कारण त्याने तपास पण डिस्टर्ब होऊ शकतो.
आता तुम्ही
हल्ला करता 2017 दिवसात दाखल व्हावा, जेणेकरून तो दखलपात्र गुन्हा आहे आणि त्याच्यामध्ये DYSP साहेब हे तपासी अधिकारी असतात आणि त्यामुळे त्यांना जामीन होत नाही सगळे आरोपींना. ते न झाल्यामुळे हे असं झालंय का?
असं म्हणता येणार नाही. आता मुळात यांचं पत्रकारितेचं रजिस्ट्रेशन आणि हे डॉक्युमेंट्सच आमच्यासमोर लेट आल्यामुळं आणि ते तुम्ही त्यांच्याकडून खात्री करू शकता, यादीकडून ते नक्की पाठवा, त्यामुळे ते डॉक्युमेंट्स लेट प्रश्न
गर्जा रायगड या वृत्तपत्रात देखील ते काम करतात. पेणमधून ते साप्ताहिक त्या वृत्तपत्राचं काम करतात ते, तर त्याच्याविषयी पण माहिती DIO कडून मागितलं बरोबर.
Yes, noted. त्याबद्दल पण माहिती मागू, परंतु माझ्या आपल्या माध्यमातून पत्रकार मित्रांना प्रथमेश कुडेकर यांना विनंती आहे, त्यांना त्यांचे जे काही रजिस्ट्रेशनचे डॉक्युमेंट्स आहेत ते मिळण्याबद्दल आमच्याकडून विनंती केली गेली होती आणि त्यांनी व्हॉट्सअपद्वारे ती पाठवली. आपण त्यांना विचारून कन्फर्म करू शकता. ते व्हॉट्सअपद्वारे त्यांनी पाठवली. त्यांनी जेवढे पण डॉक्युमेंट्स पाठवले ते आम्ही जोडून माननीय DIO यांना त्याच्याबद्दल पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांच्याकडे अजून पण काही डॉक्युमेंट्स असतील रजिस्ट्रेशनबद्दलचे तर तेही आमच्यासोबत त्यांनी कृपया शेअर करावे. आम्ही त्याच्यावर निश्चित कार्यवाही करू आणि तात्काळ कार्यवाही करू, कारण याची गंभीरता आणि सेन्सिटिव्हिटी आम्हालाही खूप जास्त आहे.
अजून पूर्ण घटनेतील सगळेचे तपासातील जेवढी नावं निष्पन्न झालेली आहेत, एकूण आरोपी अटक झालेले नसताना अटक झालेल्या आरोपींना जामीन मिळतो, तर मग बाकीचे जे आरोपी होतील तेही अशा जामिनावर सुटतील का? असं नेमकं काय याच्यामध्ये आहे?
मुळात आरोपीचा जामीन हा मान्य न्यायालयाचा विषय आहे. मी आपल्याला सांगतो की आम्ही त्याच्यामध्ये अटकेची कारणं आणि मागितलेला PCR याचे रिपोर्ट्स आहेत. आम्ही दोन्ही वेळेस PCR मागितला होता. हा मान्य न्यायालयाच्या अखत्यारीतला येणारा विषय आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल मी या ठिकाणी
सर, यातील जे पहिले जे आरोपी
नाव अजून नाव सांगितलं तर ते आरोपी परत तिकडे सावध होऊ शकतात, त्यामुळे त्याचे नाव आम्ही सांगू शकतो.
सर, यातील जे पहिले आरोपी त्यांचं तुम्ही जे नाव घेतलं महेंद्र घारे, हे एका राजकीय पक्षाशी देखील जोडले गेलेले आहेत. यामध्ये असाच काही संदर्भ आहेत का की राजकीय नेत्याचा यामध्ये काही इन्व्हॉल्व आहे?
अद्यापपर्यंत तर तसं काही निदर्शनास आलेलं नाही, परंतु तपासात तसं काही निदर्शनास आलं तर आपल्याला नंतर भविष्यात ते कळवण्यात येईल.